सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
रामानंदनगरच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील आमदार डॉक्टर विश्वजीत कदम. रामानंदनगर येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन. महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आणि सध्याचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते रामानंदनगर गावातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेंद्र लाड यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर कदम हे आमदारपदी निवडून आल्यानंतर प्रथमच रामानंदनगरला आल्यामुळे ग्रामस्थांनी त्यांचा भव्य सत्कार केला. यावेळी बोलताना डॉक्टर कदम म्हणाले की, ज्या पद्धतीने डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी रामानंदनगरच्या विकास कामासाठी भरभरून योगदान दिले आहे आणि साहेबांच्या माघारी तुम्ही मला पण जो आशीर्वाद दिला आहे, जे काम करण्याची संधी दिली आहे, या संधीचं सोनं नक्की करेन आणि जनसामान्यांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या सोयीसुविधांसाठी मी नेहमीच प्रयत्नशील आहे. रामानंदनगरच्या विकासाची दिशा अधिक वृद्धिंगत करण्यासाठी कायम कटिबद्ध आहे. विकास कामांमध्ये सुधारणा आवश्यक असल्यास ती जरूर सुचवा, जेणेकरून पुढील काळात अधिक चांगल्या योजना राबवता येतील. या गावांमध्ये पूर्वी पोलीस चौकी सुरू होती, ती आता बंद आहे. ती सुरू करण्यासाठी शासनाचे काय धोरण आहे, ती पुन्हा कशी सुरू करता येईल यासाठीही प्रयत्न करणार असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. या विकास कामांमध्ये समर्थ टेलर ते डिगोळे घर रस्ता काँक्रिटीकरण 5 लाख 15वा वित्त आयोग, वॉटर ATM बसवणे वॉर्ड क्रमांक 3 5 लाख 15वा वित्त आयोग, अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटक वस्तीकरिता स्पीकर सेट, डेस्क व खुर्च्यांचे वाटप 1 लाख ग्रामनिधी, सर्व अंगणवाड्यांसाठी गॅस शेगडी, कुकर व भांडी संच वाटप 80,000 ग्रामनिधी इत्यादी विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमास रामानंदनगरचे सरपंच सारिका जाधव, उपसरपंच रमजान नदाफ, प्रल्हाद शिताफे, प्रशांत नलवडे, जयसिंग नावडकर, संदीप जाधव, युनुस लांडगे, हेमंत पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे पदाधिकारी, माजी सरपंच, ज्येष्ठ व युवक कार्यकर्ते, महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या नकाशापर्यंत या ठिकाणी पोहोचली. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या रामानगरच्या विकासामध्ये पतंगरावजी कदम साहेबांनी भरभरून या ठिकाणी योगदान दिलं, या विकासामध्ये एक भर टाकली. सगळे गावातले प्रमुख कार्यकर्ते असतील त्यांचा पाठपुरावा असायचा. साहेबांच्या पश्चात तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला आणि आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, आपली सेवा.